नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सशस्त्र क्रांतीचे प्रवर्तक वासुदेव बळवंत फडके, भारतातील पहिले स्वातंत्र्य सैनिक, यांचा प्रेरणादायी प्रवास त्यांच्या जयंतीनिमित्त. जय भारत. आज आपण स्मरण करणार आहोत त्या महान क्रांतिकारकांना. माझा देश ब्रिटिशांनी चैन करण्याची एक वसाहत म्हणून राहावा आणि या भूमीच्या पोटी जन्मलेल्या लेकरांनी मात्र अन्नाकरता उपाशीपोटी मरून जावं हे मला पाहवत नाही. म्हणून मी ब्रिटिश सरकारविरुद्ध बंड पुकारले. शस्त्रास्त्र मिळवण्यासाठी काही गावात लुटी मारल्या. माझे सर्व बेत योजनेप्रमाणे सिद्धीस गेले असते तर इंग्रजास हाकलून लावून मी यशस्वी झालो असतो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला सशस्त्र क्रांतीची दिशा देणारे वासुदेव बळवंत फडके. होय मित्रांनो, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1845 रोजी शिरढोण, रायगड येथे झाला. शिक्षण त्यांनी पुण्यात इंग्रजी शिक्षण घेतलं. ब्रिटिश सरकारच्या मिलिटरी अकाउंट विभागात त्यांनी कारकून म्हणून काम पाहिलं. त्यांना प्रेरणा कशी मिळाली? ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून भारतीयांवर होणारा अनन्वित अत्याचार, अन्याय पाहून त्यांच्या मनात संताप निर्माण झाला. आपल्या आईच्या मृत्यूनंतर सुट्टी मिळाली नाही या घटनेनं त्यांच्या मनात क्रांतीची ज्योत प्रज्वलित झाली. फडके यांनी ठरवलं, हा देश परकीयांच्या ताब्यात राहणार नाही. त्यांनी केलेली सशस्त्र क्रांतीची सुरुवात 1879 मध्ये रामोशी, भिल्ल आणि इतर समाजातील लोकांना त्यांनी एकत्र करून सशस्त्र तुकडी तयार केली. या तुकडीचं नाव होतं आदिवासी क्रांती दल. पुणे, नगर, नाशिक, कोल्हापूर या भागात त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र हल्ले केले. धनिक, इंग्रज सरकारचे समर्थक यांच्याकडून पैसा जप्त करून त्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांना मदत केली. त्यांचं उद्दिष्ट हेच होतं, ब्रिटिश सत्तेचा अंत करणं, शेतकऱ्यांना करमुक्त स्वराज्य देणं, भारतात भारतीयांच्या राज्यात भारतीयांचा सन्मान प्रस्थापित करणं हे महत्त्वपूर्ण काम क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी केलं. त्यांच्या अटकेनंतरचा संघर्ष. 1879 मध्ये फडके यांना पकडण्यात आलं. त्यांना आळंदच्या तुरुंगात येमन देशात ठेवण्यात आलं. तिथेच 17 फेब्रुवारी 1883 रोजी त्यांनी उपोषण करून प्राणत्याग केला. त्यांचं योगदान आणि विचार. फडके हे भारताचे पहिले सशस्त्र क्रांतिकारक म्हणून ओळखले जातात. त्यांनी दाखवून दिलं की स्वातंत्र्यासाठी केवळ याचना नाही तर शस्त्र हाती घेणंही गरजेचं आहे. त्यांच्या प्रेरणेनं पुढे चाफेकर बंधू, सावरकर, भगतसिंग यासारख्या क्रांतिकारकांनी लढ्याची परंपरा चालवली.
सात, प्रेरणादायी संदेश. जर आज आपण स्वतंत्र भारतात जगत असू, तर त्या स्वातंत्र्याची बीज वासुदेव बळवंत फडके यांनीच रोवली होती. त्यांच्या संघर्षातून आपण शिकतो, देशप्रेम हे केवळ भावना नाही, तर ती प्रत्यक्षात कृती आहे. अशा या महान देशभक्ताला आपण सारे त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.